नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमात माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे भाव आपल्याला जाणून घ्या घ्यायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आले चारशे साठ क्विंटल, किमान दर आहे सातशे, कमाल दर आहे चौदाशे अठ्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे तेराशे पंच्याहत्तर रुपये. जात जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आले तेरा हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आले सोळा हजार दोनशे अडतीस क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळगाव. आवक आले चौदाशे नऊ क्विंटल, किमान दर आहे चारशे पन्नास, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. जात आहे लाल कांदा.